नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस. आजचे Washim, Hingoli, Akola, khamgaon येथील soybean bajar bhav काय तर चला बघूया. बाजार समिती आहे khamgaon, अवकाली आहे बाराशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. सोयाबीनची अवकाली आहे चौदाशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त आज सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. अवकाली आहे आठशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम. अवकाली आहे अठराशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त आज सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर शेहेचाळीसशे सत्तेचाळीसशे आज मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.